नमस्कार, मी धनंजय चंद्रशेखर जंगम, मुक्काम पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणचा रहिवासी असून सध्या बृहन्मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. माझ्या वडिलार्जित शेतजमिनीबाबतचा हा विषय. कसबे रहिमतपूर हद्दीमध्ये माझ्या वडिलार्जित मालकीची एक शेतजमीन आहे. सदर शेतजमिनीवर लगतदार शेतकऱ्याकडून वारंवार अतिक्रमण होत आहे. यासह मी शासनाकडून रीतसर मोजणी प्रक्रिया मागवून घेऊन साधारणतः 2019 रोजी माझ्या जमिनीची शासकीय मोजणी करून घेतली. शासकीय मोजणीनंतर देखील लगतदार शेतकऱ्यांकडून अतिक्रमण जमिनीचा ताबा सुरूच राहिल्याने मी कोरेगाव येथील तहसीलदार कार्यालय यांच्या न्यायालयात रीतसर BND appeal 2/2020 अन्वये अपील दाखल केलं आणि मला न्याय मिळावा अशी मागणी केली. सदर अपिलावर माननीय तहसीलदार कोरेगाव यांच्याकडून 5 ते 6 सुनावण्या झाल्या. प्रत्येक सुनावणीला मी माझ्या कर्तव्यावरून माझी भूमिका, माझी मांडणी न्याय मांडण्यासाठी तहसीलदार कार्यालयाकडे येत असे. 2022ला तहसीलदार कार्यालयाकडून सदरच्या सुनावणीवर माझं अपील मान्य करून अतिक्रमण काढून देण्याबाबतचे निर्देश मंडल अधिकाऱ्यांना दिले. मंडल अधिकाऱ्यांनी सदर आदेशाची अंमलबजावणी करावी म्हणून देखील मी पुन्हा मधल्या काळात तहसीलदारांना एक अर्ज देखील दिला. त्यानुसार मंडल अधिकाऱ्यांनी 25 ऑक्टोबर सप्टेंबरच्या दरम्यान संबंधितांना नोटिसा पाठवून सुनावणी ताबा प्रक्रियेची तारीख निश्चित केली आणि दिनांक 28/12/2022 रोजी मला माझ्या अतिक्रमणित जमिनीचा ताबा दिला. अतिक्रमणित जमिनीचा ताबा दिल्यानंतर मंडल अधिकाऱ्यांकडे मी त्या ताबा मिळालेल्या कारवाईच्या अनुषंगाने ताबा पावती, पंचनामा ही कागदपत्र मिळावी म्हणून मागणी केली. त्यांनी सांगितले की तुमची संचिता आम्ही तहसीलदार कार्यालयाकडे पाठवणार आहोत, तहसीलदार कार्यालयाकडून आपण मागणी करून घ्यावी. म्हणून आम्ही 30 डिसेंबर 2022 तहसीलदार कार्यालय यांच्याकडे रीतसर कागदपत्रांची मागणी केली. तहसीलदार कार्यालयाकडून सदर कागदपत्रांवर त्यापुढे कोणतीच कारवाई झाली नाही. प्रदीर्घ काळ कारवाई झालेली नसल्यामुळे यावर्षी आम्ही एप्रिल 2025 रोजी कोरेगाव कार्यालयात धाव घेऊन मागणी केलेल्या अर्जावर कागदपत्रांच्या काय प्रक्रिया झाली, काय कारवाई झाली याबाबत विचारणा केली. मात्र त्यांच्याकडून सुरुवातीला सकारात्मक उत्तर आलं की 4 दिवसात आम्ही BND तुम्हाला उपलब्ध करून देतो. 2 ते 3 वेळा तहसीलदार कार्यालयात उपस्थित झालो, स्वतः तहसीलदार महोदयांना भेटलो, परंतु त्यांच्याकडून कागदपत्र उपलब्ध होत नव्हती किंवा झालीच नाहीत. यास्तव नाविलाज असतो मी त्यांना जिल्हाधिकारी सातारा, विभागीय महसूल आयुक्त यांना कळवलं की माझी त्यावेळेला थेट खात्री झाली की ही संचिता जाणीवपूर्वक गायब केलेली आहे. म्हणून मी 18 जुलै रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार अर्ज दाखल केलेला आहे आणि तहसीलदार कार्यालयांना माहिती अधिकार अर्ज 21 मे 2025 रोजी दाखल केला. सदर माहिती अधिकार अर्जावर देखील तहसीलदार कार्यालयाकडून 30 दिवसात उत्तर न मिळाल्यामुळे नाविलाज असतो मला प्रथम अपील अर्ज करावा लागला. प्रथम अपील अर्जावर देखील पुन्हा अर्जदाराची दिशाभूल किंवा फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मी आपल्याला नोटीस पाठ दाखवतो. ही नोटीस 29/7/25 रोजी तहसीलदार कार्यालयाकडून अपीलकर्त्यांना 5/8/2025 रोजी सुनावणीची तारीख असल्याबाबत कळवलेलं आहे. मात्र ही नोटीस प्रत्यक्षात कोरेगावच्या पोस्टामध्ये 8 ऑगस्ट 2025ला पोस्ट केलेली आहे. म्हणजे अर्जदाराच्या नकळतपणे त्याची अर्जाची सुनावणी घेण्याचं हे षडयंत्र होतं. बारकाईने नोटीस तारखेवरील टपालाच्या शिक्क्यांकडे लक्ष वेधले असता ही बाब लक्षात येते आणि तहसीलदार कार्यालयाकडून ही वारंवार फसवणूक केली जात आहे हे निष्पन्न झाल्याने तातडीने राज्य माहिती आयोगाकडे मी त्याच दिवशी ईमेलद्वारे माझी तक्रार नोंदवली. तसंच तहसीलदार कार्यालयाकडे देखील त्यांच्या ईमेलवर तक्रार नोंदवली. त्यानुसार तहसीलदार कार्यालयाने काल दिनांक 28/8 रोजी सुनावणी घेतलेली आहे. या सुनावणीत देखील प्रतिवादी जनमाहिती अधिकारी यांच्याकडून कोणत्याही प्रकारची फाईल मागणी केलेली कागदपत्र उपलब्ध झालेली नाही. यास्तव मी माननीय तहसीलदारांना विनंती केलेली आहे, या केसमध्ये महाराष्ट्र पब्लिक ॲक्ट 2005, दप्तर दिरंगा कायदा 2006 आणि BNS ॲक्टमधील तरतुदीनुसार सर्व संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. काल न्यायासन अधिकारी सन्माननीय तहसीलदार कोरेगाव यांच्याकडे प्रथम अपिलाची सुनावणी झालेली आहे. प्रथम अपिलामध्ये प्रतिवादी असलेले जनमाहिती अधिकारी यांनी आम्ही मागणी केलेली BND संचिता आम्हाला उपलब्ध करून दिलेली नाही. यास्तव आम्ही माननीय न्यायासनाला विनंती केलेली आहे की माहिती अधिकार कायद्यातील कलम 18 आणि 20 अन्वये संबंधितांवर कारवाई करून आम्ही मागणी केलेली कागदपत्रे आम्हाला उपलब्ध करून द्यावीत. या उपर जर आपण कारवाई केली नाही तर आम्ही राज्य माहिती आयोगाकडे पुढे दाद मागू, ही आम्ही आपणास विनंती करीत आहे. आपणासमोर येण्याचं एक प्रयोजन, मुख्य उद्देश हाच आहे की मी आज शासकीय सेवेत असून एक शासकीय विभाग मला माझ्या हक्काच्या माहितीसाठी 3-3 वर्ष वंचित ठेवतो. मग सामान्य माणसांच्या प्रती यांची काय भावना असेल? आज ग्रामीण भागामध्ये पुष्कळ शेतकऱ्यांकडे कायद्याची साक्षरता नसते, त्यांची कामं होत नाहीत, खर्च करून ते शेतीत काम करणारे लोक तहसील कार्यालयात जाऊन बसतात. मी कित्येक वेळा तहसीलदार कार्यालयात गेलो आहे, सामान्य गरीब शेतकरी येऊन तिथे बसलेले असतात. लोकांकडे साक्षरता नसते. जर व्यवस्था अशीच काम करत राहिली आणि आपण कोणी बोललोच नाही तर यांना कुणीच जाब विचारणार नाही. यांना जाब विचारला जावा. हे शासनाचे पगार घेतात, म्हणजे आपल्याच टॅक्स रूपी पैशातून पगार घेतात. त्यामुळे आपला अधिकार आहे आपल्या बाबतीतल्या गोष्टी जाणून घ्यायच्या, माहिती घेण्याची. एवढंच मी या ठिकाणी आपणास सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.